प्रश्न तयार करायला शिकायचे आहे की नाही? आपलं काय चालू होतं? प्रश्न तयार करायचे ना. आणि तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की क्वेश्चन हा शब्दाचं स्पेलिंग पाठ करताना काय करायचं असते? काय करायचं असते स्पेलिंग पाठ करताना? त्याचे दोन ते तीन तुकडे करायचे. आपण ग्रामीण भागातले लेकरं, आपल्याला शब्द माहीत नसतात, म्हणून आपण काय करायचं? सावकाश Q U E S T I O N, ज्याला जेवढे तुकडे पाडायचे तेवढे तुकडे पाडून काय करायचं? स्पेलिंग पाठ करायचं आहे की नाही? पाठ करायचं, डोळे झाकून म्हणायचं पाच वेळेस, लगेच बाजूच्या दोस्ताला म्हणायचं आणि तीन वेळेस न बघता लिहिलं की आपल्याला हे स्पेलिंग पाठ होते. ओके, आता क्वेश्चन म्हणल्यास आपल्याला काय की बाबा हे नवीन शब्द आपल्याला वाटते असं, आपण नवीनच आलो. क्वेश्चन शब्द बऱ्याच वेळा विचारला, सांगितलंय, संवाद केलाय वगैरे वगैरे सगळं. पण आता क्वेश्चन म्हणलं की इथं सांगितलं तुम्हाला प्रश्न सांगितलं की नाही? आता आपल्याला मराठीतले जर प्रश्न तयार करायला सांगितले तुम्ही लवकर सांगता सांगतो का नाही? आता एक प्रश्न तयार केला, कोणता प्रश्न केला दुर्गा? तुम्ही सांगा, सांगा एक प्रश्न सांगा. हां, तुम्ही सांगा बेटा.
तुम्ही कोणत्या शाळेत?
तुम्ही कोणत्या शाळेत? बरं, ही कोणता शब्द वापरायचे नाही आपण, बरं का? असे नऊ दहा शब्द आहेत की ज्या शब्दापासून इंग्रजीचा प्रश्न तयार होतो, है की नाही? मी सांगितले अगोदर, पण आता काय करायचे आपल्याला? मराठीतून इंग्रजीकडं जात इंग्रजीचे प्रश्न तयार करायला शिकायचे. आपल्याला अगोदर आपल्या भाषेमध्ये प्रश्न तयार करायला शिकायचे का? एक प्रश्न मी तुम्हाला पहिल्यांदा हा शब्द देतो. काय काय शब्द काय करतोय? समोरल्या माणसाकडून माहिती काढून घेते. काय त्यात काय लपलंय लगेच सांगतो त्याला. तिथं काय काय आहे? गावाला चालला का तुम्ही? हो, आम्ही महाबळेश्वरला जाणार आहोत. महाबळेश्वरला काय काय आहे? उंच डोंगर, स्ट्रॉबेरी, चांगले चांगले फळं खायला, घरी. अहो आबाळ असं बाजूला पडायला दिसते आम्हाला. आबाळ, आबाळ म्हणजे ढग दिसते का नाही? ही सगळी माहिती एका शब्दामुळं त्या माणसाने सांगितली है की नाही? तुम्ही काल डॉक्टर बिराजदार सर आले होते, आले होते की नाही? त्या दोन्ही पत्नीने काय सांगितलं, सपत्नी काय सांगितलं त्यांनी? <clears throat> आपल्या चलबुर्गा शाळेतल्या कुठल्याही मुलाला जर आजारी पडायचं असेल <coughs> तर काय सांगून येते का आजार? सांगून येत नाही. जर मी आजारी पडलो आमच्या दवाखान्यात या, <clears throat> तुम्हाला कसलीच फीस घेणार नाही म्हणलं की नाही?
नाही.
मग तरी तुम्हाला प्रश्न कोणता विचारला? तुमचा प्रश्न काय? तुमचा प्रश्न काय? प्रश्न दिदीचा चट्टे पडतात, कशामुळे पडतात? प्रश्न उत्तर.
चट्टे कशामुळं पडतात? कशामुळे शब्द वापरून प्रश्न विचारला मराठीत. जसं आपण मराठीमध्ये प्रश्न विचारतो, एकमेकाला संवाद करतो, तसं इंग्लिशमध्ये करायचे. आणखीन एक प्रश्न तुम्ही सांगायचा. माऊली, प्रश्न विचारावर तुम्ही हा शब्द वापरून.
तुमच्या आत्याचे नाव काय?
तुमच्या आत्याचे नाव काय? आता मी इथं प्रश्न लिहितो मराठीमध्ये, पूर्ण लिहित नाही बरं का, वेळ जाते आपला, पूर्ण लिहित नाही, लिहितो इथं तुमच्या आत्याचे नाव काय हे लिहिलं. ओके, आता हे जे लिहिलंय इथं आपण काय शब्द वापरला आणि सगळ्यात शेवटचं महत्वाचं हे काय आहे? प्रश्नचिन्ह, विरामचिन्ह तुम्हाला पाठ पाहिजे बरं का, सगळे पाठ पाहिजे, कसं काय कसं काय ते. समजा एखाद्यानं असं जर वळी वळी रेष वळलं आणि असं टिंब काढलं, तुम्ही काय म्हणताल? एक लिहिलंय आणि खाली टिंब काढले असं म्हणणार तुम्ही. का बरं म्हणणार? तुम्हाला हे माहीत नाही की हे उद्गारवाचक चिन्ह आहे. उद्गारवाचक म्हणजे काय असतं अजून नवीन सांगला तुम्ही, असं वाटतं की नाही? उद्गारवाचक चिन्ह नाही बाळांनो, हे उद्गारवाचक चिन्ह आहे. उद्गारवाचक म्हणजे काय? एका गोष्टीचं आश्चर्य. बापरे, असं झालं का? हा, काल ॲक्सिडेंट झाला का? कार कार चालणाऱ्या माणसाने काय केलं? त्या फटफटीवरल्या माणसाला धक्का मारलं आणि ती उलटून पडलं आणि त्याच्या पायाचे तुकडे झाले, चेंदा मेंदा झाला पायाचा. बापरे, असं झालं का? अजून गेलो महाबळेश्वरला, हो हो ढग इथं. हे जे आपण उद्गार बोलतो का नाही, त्याच्या सगळ्यात शेवटी काय असते? हे चिन्ह असते. हं? विरामचिन्ह माहिती असावं. दुसरं कुणीही काय शब्द वापरून आणखी एक प्रश्न करायचा लवकर. हा, कोण करतंय? तुम्ही विचारला का?
तुमच्या जिल्ह्याचे नाव काय?
तुमच्या जिल्ह्याचे नाव काय? आता प्रश्न क्रमांक दोन, मी क्रमांक टाकत नाही बरं का. हा, तुमच्या जिल्ह्याचे नाव काय? जिल्ह्याचे नाव काय? नाव काय? इथं सुद्धा मी कोणता शब्द वापरला? काय शब्द वापरला? आता मुलांनो काय शब्द वापरला? आता मी मराठीमध्ये काय करतो, कोणते कोणते शब्द आहेत हो? काय शब्द जसा वापरल्यावर प्रश्न तयार होतो का नाही? काय शब्द वापरलं की प्रश्न तयार होतो. मग मराठीमध्ये दुसरे कोणते कोणते शब्द आहेत हो? आणखी शब्द आहेत. दुसरा शब्द आहे कोठे आहे का? तिसरा शब्द आहे कोणता? तुम्हाला कोणता, कोणती, कोणते म्हणता येते बरं का, एकच शब्द नाही बरं का. कोणता, मग कोणत्याला काय अजून वेगळं स्पेलिंग आहे का? नाही, एकच आहे. त्याच्या पुढचा आता नंबर चार, नंबर चार कोण सांगते आता? काय, कोठे, कोणता,
कसे?
कसे. हा, कसे. चला पुढे. हा,
कोठे?
लिहिले की
कोठून?
कोठून आले? कोठे, कोठून एकच आले. हां हां कोणाला?
कोणाला?
कोणाला. आता एक शब्द विचारा तुम्ही. रस्त्याने जाताना आपण चकली खाल्लो, लहान लेकरू, लगे माणूस म्हणते लेकरू कुणाचं आहे? कुणाचं है की नाही? सहा. कोणाचे? कोणाचे, कोणाचा, कोणाची, एकच बरं का. त्याला इंग्लिशमध्ये एकच शब्द आहे. तुम्ही असं म्हणायचं नाही कोणाचे म्हणल्या त्याचं स्पेलिंग वेगळं, नवीन शब्द नाही. आपल्याला इंग्रजीमधला आणि मराठीमधला फरक ओळखण्यासाठी काय काय असते ओळखायचं, पहिल्या सुरला ओळखणं गरजेचं आहे. हे झालं कोणाचे. आणखीन कसं, पाहुणे कसे आहे तू? काल लग्नाला कोण गेलं तरी? लाडू किती खाल्लास तू? लाडू किती खाल्ला तू? तू किती खाल्ला लाडू? किती खाल्ला लाडू तू? किती खाल्ला लाडू? एक. मी कोणता शब्द विचारला? हा, जरा सांगा.
किती? किती?
शाबास. किती? हे किती आलं का? आता एवढे शब्द वापरून आपल्याला इंग्रजीचा प्रश्न तयार करता येते. आणखीन काही शब्द आहेत, ते शब्द याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, हे सगळं समजून घ्यायचं. फटाफट आपल्याला लगेच लक्षात येते. आणि मग एकदा लक्षात आलं की आपल्याला इंग्रजीमधला प्रश्न तयार करायचा अवघड जाते का? पण सगळ्यात नेहमी एक लक्षात ठेवायचा का नियम, सगळ्यात शेवटी प्रश्नचिन्ह लिहिणं गरजेचं असतंय. जर तुम्ही नाही लिहिलो त्याचा अर्थ होता काय? मग प्रश्न म्हणता तुम्ही हा कपडे घातले चांगले, मी पुसतो आता बरं काही. आता मला काय शब्दापासून प्रश्न तयार करा बरं का, इंग्लिशमध्ये करायचं. हा, काय शब्दाला इंग्लिशमध्ये काय आहे? हो का, काय हे म्हणण्यासाठी वाट वापरतात. काय वापरतात? वाट. याचा अर्थ काय समजलं का तुम्हाला? तुम्हाला समजलं का? समजलं का? इकडे बघा, समजलं का? समजलं ना? मग हळू कसं बोलला तुम्ही? समजलं का? माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. आता प्रश्न तयार करायचे मला वाट वापरून, बरं का. पण लक्षात ठेवा, वाट हे जरी तुम्ही प्रश्न तयार करायसाठी वापरत असलो त्याचा दुसरीकडे बी वापर होते बरं का. होते का नाही? होते का नाही? ते कसा होते तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर प्रश्न काय करायचा तयार करायचा अगोदर. पहिला प्रश्न, तुम्ही कुठतरी नोकरीला गेलो आणि तुम्हाला इंग्लिशमध्ये विचारलं जाते. पहिला प्रश्न कोणता विचारला जाते? मराठी सांगा. पहिला प्रश्न विचारला जाते. हां
तुझे नाव काय?
हां, जरा जोरात ऐकू येसारखं बोला.
तुझे नाव काय?
मी आता कधी बहिरा झालो का ना?
तुझं नाव काय?
शाबास, तुझं नाव काय. आता मला प्रश्न इंग्लिशमध्ये करायचे, परंतु मी मराठीत प्रश्न पहिल्यांदा लिहून घेतो आणि मग क्वेश्चन लिहितो. इथं क्वेश्चन फर्स्ट फर्स्ट लिहिणार मी, हां, हे चिन्ह देणार मी. त्याच्यानंतर मी मराठीत लिहिणार. आता अगोदर इंग्लिशमध्ये लिहू का? हां, नाही नाही, अगोदर इंग्लिशमध्ये लिहिणार आणि मग फरक करून दाखवणार तुम्हाला.
मराठी.
वाट वापरलं इथं, पुन्हा इज वापरलं, पुन्हा युअर वापरलं, नेम वापरलं आणि सगळ्यात शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरलो का मी? नाही. आता मला वाट वापरून प्रश्न तयार करता आला बरं का. अमित इकडे बघा, आला का रे? चला आता मी प्रश्न विचारतो इथं, तुमचे नाव काय? रेषा कसं अगोदर नाव काय आणि शेवटी प्रश्नचिन्ह. आता तुझे असेल किंवा तुमचे असेल बरं का. आता इथं हे जे आहे की नाही, हे मी लिहिले आहे, समजलं का? आता तुझे नाव काय है की नाही. मला आता एक वस्तू आपल्या वर्गामध्ये, आपल्या शाळेत एवढे मोठे बॉल आहेत की नाही, हा आपल्या काही मुलांना माहीतच नाही. आम्ही सर का मुलगा येते आणि काय म्हणते, सर हे काय आहे, हे काय आहे, हे काय आहे, विचारलं का नाही? हा हा सुद्धा प्रश्न आहे. मग याला आपल्याला काय करायचे, क्वेश्चन करायचे. क्वेश्चन सेकंड, हा काय करणार मग आता? What is this आणि प्रश्नचिन्ह. इथं काय वापरलं आपण अमित माऊली, काय वापरलं, काय वापरलं? वॉट वापरलं का? आता तुम्ही काय करायचं माहिती आहे का, वाट शब्द वापरून प्रश्न तयार करायचे बरं का. पहिली ओळ मराठीत प्रश्न तयार करायचा, तुझे नाव काय, माझं नाव काय, समजलं का? मला काय आवडतं, काय आवडतं, what I like, असं नाही करायचं, इथं डू वापरलं पाहिजे बरं का. What do I like, do वापरायचं. हेल्पिंग वर्ब पाठ केला आपण. हां, जसे तुम्हाला प्रश्न मराठीमध्ये करता येतात तसे करा, त्याच्यानंतर ते बदलून इंग्लिशमध्ये लिहायचं, पण पहिल्या सुरला वाट वापरायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपण वाट वापरून प्रश्न तयार केले का, बाकीचे शब्द वापरून प्रश्न तयार करता येतात. पहिल्या सुरला वाटचे प्रश्न किमान दहा प्रश्न आत्ताच्या आत्ताच मला करून दाखवा. चला लवकर, चला लवकर लवकर.